नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाचा शेवट होतो. या सर्वपित्री अमावस्येला पितृविसर्जन असेही म्हणतात, कारण या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. पूर्वज पृथ्वीवरून पूर्वजांच्या जगात परत येतात आणि म्हणून या दिवशी लोक त्यांच्या पूर्वजांना निरोप देतात. म्हणूनच या दिवशी पितृविसर्जन असे म्हटले जाते. अश्विन कृष्ण प्रतिपदा ते अमावस्येपर्यंत हा काळ पितरांना समर्पित असतो आणि अमावस्या म्हणजे पितृपक्षाचा शेवट असतो. या दिवशी पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान आणि दान करण्याची प्रथा आहे. म्हणूनच या तिथीला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांचे तिथीनुसार या पितृपक्षामध्ये श्राद्ध राहून गेले असेल तर अशांचे श्राद्ध या सर्वपित्री अमावस्येला केले जाते. तसेच ज्या पितरांची तिथी माहीत नसते तर अशा सर्व पितरांचे श्राद्ध देखील या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जाते. या दिवशी केलेलं पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देत असतात. या सर्वपित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. त्यामुळे या अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तसेच हे पवित्र स्नान केल्याने प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. म्हणून बरेच जण पवित्र तीर्थक्षेत्री गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु प्रत्येकालाच पवित्र गंगेवरती जाऊन हे स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होईल. 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष दूर होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन अडलेली कामे मार्गी लागतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर या सर्व पित्री अमावस्येचा प्रारंभ 20 सप्टेंबरला म्हणजेच शनिवारी रात्री 12:16 होणार आहेत आणि समाप्ती 21 सप्टेंबरला रात्री 1:23 होणार आहेत.
म्हणून उदय तिथीनुसार ही सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय देखील आपल्याला 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, तुमच्या घराच्या आजूबाजूला जवळपास कुठे एखादी पवित्र नदी असेल, पवित्र गंगा असेल, तीर्थक्षेत्र असेल तर तिथेच जाऊन तुम्ही स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु काही कारणाने जर तुम्हाला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य झालं नाही तर तुम्हाला घरच्या घरी ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हे जे स्नान आहे तर हे घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचं आहे, कारण या सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो आणि अमावस्या ही अशी तिथी आहे या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा इतर काही दोष दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते 100% प्रभावी ठरत असतात आणि म्हणून या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. जर अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळीच हे स्नान ब्रह्ममुहूर्तावरती उठून केले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी रविवारी पहाटे 4:34 ते सकाळी 5:22 हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्ही या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही, म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा असं होतं की आपण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. जिथे आपण 1 रुपया कमवतो तिथे आपले 100 रुपये खर्च होतात. आलेला पैसा हा आपल्याकडून पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही.
जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर अशा आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आणि सर्वपित्री अमावस्या हा असा दिवस आहे, या दिवशी आपण हे स्नान केले तर कितीही प्रखरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि आपल्या कष्टाला, मेहनतीला यश हे नक्की मिळते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू समोरून तुमच्यावरती वार करत असेल, तुमच्याशी स्वतःहून भांडण करत असेल किंवा एखादा शत्रू हा गुपित असतो, त्याचं नाव आपल्याला माहीत नसतं, तो आपल्यावरती गुप्तवार करत असतो, तर या शत्रूमुळे तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात काही अडचण येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबत असेल तर असा कोणताही शत्रुत्रास, शत्रुदोष हा नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. बऱ्याच वेळा आपण काही कामानिमित्त घरातून एखाद्या ठिकाणी बाहेर जात असतो आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तिथली जागा जी आहे तर ती सुद्धा चांगली नसते. त्या जागेवरती काहीतरी विपरीत घटना घडलेल्या असतात आणि तिथे जी काही वाईट शक्ती असते तर ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचण येतात, आपली प्रगती जी आहे तर ती सुद्धा थांबून जात असते. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे तर ती आपल्यामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्याला अनेक समस्या ज्या आहेत तर त्या समस्यांना सामोरे जावं लागत असतं. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्या हा एक असा दिवस आहे जो महिन्यातून एकदा येतो आणि या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळे तीळ टाकून स्नान केले तर पितृ जे आहे तर ते तृप्त होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि पितृदोष हा देखील दूर होत असतो. काळे तीळ हे पितरांना समर्पित असतात आणि म्हणून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पवित्र नदीचं, गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता, नसेल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटलसुद्धा मिळते, तर ती आणायची आहेत आणि त्यातील एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
यानंतर तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. एक कापराची वडी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. टाकताना बारीक चुरा करायचा आहे आणि मग टाकायचे आहेत. यामुळे पितृ शांत होतात, पितृदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. म्हणून थोडासा कापूर जो आहे तर तो टाकायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला एक अखंड लवंग जो आहे तर तो तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. ज्याला फूल असेल असाच अखंड लवंग तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तुमच्या स्वतःवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो तर त्या दिशेने 3 वेळा तुम्हाला स्वतःवरून ववाळून घ्यायचा आहे. आपल्या डोक्यावरून 3 वेळा फिरवून घ्यायचा विरुद्ध दिशेने. आणि यानंतर हा लवंगसुद्धा तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची नावं घ्यायची आहेत किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना तो लवंग तुम्हाला बाथरूममधून उचलून घ्यायचा आहे आणि तुळस सोडून कोणत्याही झाडाच्या मुळापाशी तुम्हाला मातीमध्ये दाबून द्यायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. शुद्ध पिण्याचं पाणी असावं. त्यामध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ टाकायचे आहेत, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही, तुम्ही फक्त तीळ आणि पांढरे तांदूळ टाकले तरीही चालेल. हे जल जे आहे तर ते दोन्ही हाताने दक्षिण दिशेकडे तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी जर तुम्ही दक्षिण दिशेला असं जल अर्पण केलं तर तुमचे पूर्वज जे असतात तर ते तृप्त होतात. हे जल आपण यमराजाला अर्पण करत असतो. यामुळे यमदेवता जी आहे तर ती प्रसन्न होते आणि यामुळे आपल्या पूर्वजांना त्रास जो आहे तर तो कमी होतो. कारण मृत्यूनंतर पूर्वजांचा त्रास जो आहे तर तो संपत नाही. कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये त्यांचा प्रवास हा सुरू असतो आणि तो प्रवास सुखकर व्हावा यासाठी आपल्याला हे जल दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. जरी तुमचे सासू सासरे हयात असतील तरीही तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. कारण पितृदोष हा फक्त एका पिढीचा न लागता 3 पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो लागत असतो. त्यामुळे घरातील प्रत्येक जो कर्ता व्यक्ती आहे तर त्यांनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर रविवार आहे, त्यामुळे सूर्यदेवाला सुद्धा तुम्हाला जल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना दुधाने दह्याने अभिषेक केला जातो, देव हे शांत केले जातात, म्हणून देवांना स्नान घालायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे. जरी तुम्ही तुमच्या पितरांचं तिथीनुसार श्राद्ध हे पितृपक्षामध्ये केलेलं असेल तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण सर्व पित्री म्हणजे आपण या दिवशी सर्व पितरांना घास देत असतो. या दिवशी ते जेवण करून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात आणि जाताना ते आपल्याला आशीर्वाद देऊन जात असतात. म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्याचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. म्हणून काय करायचं, थोडासा दही भात बनवायचा आहे. भात बनवताना अळणी भात बनवायचा आहे, मीठ टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, फक्त अळणी भात थोडा शिजवायचा आहे. त्यावर दही टाकायचं, थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि यानंतर थोडासा दही भात हा तुम्हाला कावळ्यांसाठी तुमच्या टेरेसवरती, बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे किंवा अंगणामध्ये ठेवायचा आहे. आणि यानंतर थोडासा दही भात जो आहे ना तो तुम्हाला काय करायचा आहे, गाईच्या शेणाची गोवरी घ्यायची आहे. ती गाईच्या शेणाच्या गोवरीवर तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तो कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना गाईच्या शेणाची गोवरीसुद्धा पेटत असते, तर ती गोवरी जी आहे तर ती प्लेटमध्येच तुम्हाला ठेवायची आहेत आणि ती प्लेट तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. आपला जो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर ना त्या गोवरीवर तुम्हाला थोडासा दही भात जो आहे ना तो ठेवायचा आहे आणि त्यावर पुन्हा एकदा थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने हा छोटा विधी जर केला ना तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो 100% दूर होईल. तसेच पूर्वज जे आहेत ना ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून हा एक उपाय प्रत्येकाने करायचा आहे आणि सकाळी 11:30 ते दुपारी 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण ही पूर्वजांची जेवणाची वेळ असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. म्हणून तुम्हाला हा एक उपायसुद्धा आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे पाणी असेल, तळं असेल, विहीर असेल, नदी असेल तर तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावा, शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि असा हा दिवा पूर्वजांच्या स्मरणार्थ तुम्हाला लावायचा आहे, कारण पूर्वजांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी खूप जास्त असतो आणि म्हणून या दिवशी अशा ठिकाणी हे दीपदान करायला खूप महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येकाने असा हा दिवा नक्की लावा. नसेल कुठे आसपास पाणी तर मग तुम्ही तुमच्या घरामध्येच जो पिण्याचा माठ असेल, हंडा असेल, फिल्टर असेल तर त्या ठिकाणी हा दिवा तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर या पद्धतीने तुम्हाला स्नानसुद्धा करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.